म्हसवडमध्ये टेलिफोन खात्यात काम करत होतो त्यावेळी LICचे डेव्हलपमेंट ऑफिसर आले आणि साहेब म्हणायला लागले, अहो काय तुमचं टेलिफोन खातं, मी कॉल केले नाहीत तरी मला बिल आले, आता मी फोन बंद करतो आणि कबूतर विकत घेतो, कुठं काय निरोप द्यायचा झाला तर ती कबूतर एका जागेसनं दुसरीकडे जाईल आणि आमचं काम होईल, तर माझा आता फोन बंद करायचा आहे. साहेबांना म्हटलं, साहेब थांबा, आपण बघू, तपासू कुठं कॉल झालेत काय झालेत, चला तोपर्यंत चहाला जाऊया म्हणून त्यांना चहा पाजला आणि त्यांना सांगितलं फोन करतो तुम्हाला. आणि मग कॉम्प्युटरवर तपासलं तर त्यांची मुलगी त्या गायकांना वगैरे असं बटणं दाबून फोन करायची आणि त्याचं चौपट बिल असायचं. आणि मग नंतर साहेबांना कळवलं, असं असं ह्या हे टेलिव्होटिंग झालंय तुमच्या फोनवरनं, आता तुम्ही ज्या ढेकभर शिव्या दिल्या टेलिफोन खात्याला त्याचं काय करायचं, त्या तुमच्याकडं का आमच्याकडं? साहेब लागले हसायला.